नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात? मस्त ना? असायलाच पाहिजे. नाना नानी गावरान किचन बघायलाच पाहिजे. आज करूयात आळूचं फदफदं. त्यासाठी तेल गरम करत ठेवलं. नेहमीप्रमाणे आळूची भाजी चिरून स्वच्छ धुवून घेतली. आता काही जण आहे ना आळूची पानं हे सगळं उकडून घेतात. उकडताना त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे भिजवलेले हे पण घालतात. पण आज आपण शिजवून न घेता वाफवून आळूची भाजी करूया. त्यासाठी मी नुसतं तेल घालून घेतलं. आता हे ह्याच्यामध्ये घालायचं. शिजवून न घेता सुद्धा आळूची भाजी छान होते. वाफेवरती शिजते. वाफेवर शिजवत असताना कोणी त्याच्यामध्ये आत्ताच फोडणी टाकतं किंवा काही जण वरून सुद्धा फोडणी टाकतात. शिजवून घेताना जे साहित्य टाकतो आपण म्हणजे भिजवलेली हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे, चिंचेचा कोळ हे सगळंच वाफवताना त्याच्यामध्ये घालायचं. त्याची टेस्ट वेगळी राहते. खोबऱ्याचे काप तुम्हाला पाहिजे असतील तर त्याच्यामध्ये खोबऱ्याचे काप पण घाला आणि नको असतील तर मग थोडंसं मिरची आणि खोबऱ्याचे काप बारीक करून वाटून सुद्धा त्याच्यामध्ये घालता येतात. मी आता ह्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे घालते. ह्याच्याऐवजी तुम्ही मुगाची डाळ पण घेऊ शकता. चिंच भिजत ठेवली होती मी ह्याच्याबरोबर. आहे असे घालायचे असेल तरी घालतात आणि अशी बारीक करून सुद्धा घातली तरी सुद्धा चालते. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवते. एक वाफ आली की मग गुळाचा खडा घालते ह्याच्यामध्ये. एक वाफ आली की आपली बऱ्यापैकी भाजी शिजलेली असते. ती एकसारखी करून घ्यायची, फोडणी घालायची, थोडंसं बेसन पीठ लावायचं. छानशी भाजी शिजवून घेतली वाफेवरतीच. वाफेवर भाजी शिजवत असताना त्याला पाणी सुटतं, तेव्हाच तिथं कढईमध्येच गरम याच्यात हाटून सुद्धा घेतली.
आता ह्या भाजीला ना तुम्ही वरूनही फोडणी घालू शकता आणि मग नाहीतर अशी फोडणी करून घ्यायची आपली नेहमीप्रमाणे. तेल, हिंग, थोडासा हिंग, थोडी हळद. मी ना आता ह्याच्यामध्ये बेसन पीठ घातलं नव्हतं आळूची भाजी एकसारखं करताना. मी त्याच्यासाठी काय करणार आहे, थोडंसं बेसन पीठ फोडणीत घालणार आहे. म्हणजे बेसन पिठाचा कच्चापणा राहत नाही त्याच्यामध्ये आणि एक संगत आपल्या भाजीला छानशी राहते. अजून थोडंसं घालते बेसन पीठ. त्याच्यामध्ये आपण ही शिजवून घेतलेली आता ही सगळी भाजी घालायची, पुन्हा एकसारखी हलवून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये मगाशी चिंचेचा कोळ घातला आपण, आता थोडासा गूळ घालूयात. छानशी व्यवस्थित हटून घेतली भाजी की भाजी एक संघ राहते, जास्त असं पाणी सोडत नाही भाजीला. मी इथं गरम पाणी करून घेतलं होतं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढी पातळ भाजी करायची ही. हे बघा, मिळून पण आली भाजी एकसारखी. मी आता हा राहिलेला सगळा गूळ घालून घेते याच्यामध्ये. याच्यात तुम्ही लसणाची फोडणी सुद्धा घालू शकता, पण शक्यतो आळूच्या भाजीला लसणाची फोडणी छान नाही लागत आहे.
आता ह्याला वाफ येते. आपली छानशी आळूची भाजी खायला तयार. तुम्ही पोळी, भाकरी, भात त्याच्याबरोबर छानशी आळूची भाजी खाऊ शकता. नाना नानी गावरान किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी नक्की करून बघा, कशी होती तेही सांगा. धन्यवाद.